हॅलो गाईज, आज माझी मम्मी बनवत आहे इथं पनीर. तुम्ही बघू शकता इथं काय काय आहे. इथं आहे पनीर, कांदा, अद्रक, लसूण, टमॅटोज, काजू आणि ग्रीन चिली, साखर, हल्दी, जिरा, घरगुती चटणी, कोथिंबीर आणि नमक. पहिला आपण टमाटर टाकायचे.
लावायचा सीधा.
Fine paste. आता आम्ही ह्याची फाईन पेस्ट बनवून घेतल्या. आता आम्ही इथं कढाई गरम व्हायला ठेवल्या. आता आपण ह्याच्यावरती थोडंसं तेल घेऊया, म्हणजे टाकून घेऊया. आता आपण तेल आता आमचं तेल गरम झाले, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यावरती जिरं टाकून घेऊया. आणि आपण ह्याची फाईन पेस्ट बनवून घेतली होती सगळ्या मसाल्यांची, आता आपण टाकूया. तेल सुटेपर्यंत आपल्याला आपल्या मसाल्याला भाजून घेऊयात.
तर एक.
आता आता तुम्ही एक एक एका छोट्याशा प्लेटमध्ये थोडंसं तेल घ्या. त्याच्यात आपलं घरगुती घरगुती आम्ही लाल चटणी टाकणार आहोत आणि नमक आणि थोडीशी साखर आणि हल्दी आणि चटणी पण टाकून घेऊयात. आता आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे. धनिया पावडर पण टाकायची आहे. तुम्ही बघू शकता आपण एवढ्या क्वांटिटीमध्ये मसाले टाकले. आता ह्याचे थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपण थोडंसं पाणी टाकून आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया. लाईक दिस. तुम्ही असं मिक्स करून घेऊया ह्या मसाल्यांना पण. तुम्ही बघू शकता हा किती छान दिसत आहे दिसतं. आता जे ही मसाला आपण बनवला आहे ना, ही ह्या ही ह्याच्यात टाक टाकून घेऊया. आता याला आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता हा. आता आपण ह्याला हलवून घेऊया. आपण असं आता हलवून घेऊया ह्याला.
आपण हे मसाला टाक टाकलेला आहे आणि त्याच त्याच मसाल्याच्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊया. तुम्ही बघू शकता हा, आपण असं पाणी घेतलं त्या प्लेटात ज्या आपण मसालाचं ही घेतात लिक्विड. ठीक आहे, आता आपण ह्याला हलवून घेऊया का की ही करपू शकता ना, म्हणून. <clears throat> लाईक दिस. जेव्हा पण हे छोटे छोटे फुगे येत नाही. आता ही भाजून झालेलं आहे. आता आपला मसाला भाजून झालाय, ह्याच्यातून तेल सुटलंय कावाचंच. आता आता जे आम्ही प्लेटमध्ये जे हे मसाला बनवतो त्यात थोडं पाणी टाकून त्याला ते टाकून घ्यायचं आहे, टाकून द्यायचं आहे. आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया, ज्याने की हे जी ग्रेव्ही बनणार. हे बघू शकता हा तुम्ही किती थिकनेस आणि किती छान ग्रेव्ही बनल्या. खमंग असा वास सुटलाय आमच्या घरात. आता माझी मम्मी इथं पनीर सोडत आहे. याच्यात बघू शकता हा आम्ही किती बारीकही केल्यात पनीरचे तुकडे. आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया. आता मम्मी माझी इथं कोथिंबीर पण टाकायला बारीक चिरून. आपलं पनीर बनवून रेडी आहे. ही तुम्ही चपातीसोबत एकदम एन्जॉय करून खाऊ शकता.